It's all about your first your first film.
Family Katta.
Okay. First show?
अवघाची संसार.
First reality show वगैरे कधी केला आहेस?
First and that was only reality show I did, महाराष्ट्राचा favourite dancer.
हां. Yes. Okay. आणि यापुढे काही विचार आहे करायचा?
नाही. <chuckles>
बिग बॉस वगैरे? Okay. First audition?
First audition?
Yes.
Oh yes. मी कुंकू या मालिकेसाठी ऑडिशन केलं होतं. I think that was my first proper audition, if I am not wrong, yeah.
First photoshoot?
First proper photoshoot म्हणजे टाइमपास घरी केलेलं फोटोशूट होतंच आधी, पण मी पहिलं एव्हर प्रोफेशनली तेजस नेरुरकर बरोबर केलं होतं.
हां. हां. प्रोफेशनली, हां. Okay. First salary?
First salary हां, फर्स्ट सॅलरी आठवत नाही मला, पण आईला दिली होती, पण ती एक अमाऊंट होती जी आई आईला दिली होती मी.
हां. बरं. फर्स्ट नाटक?
ॲब्सल्यूट नावाचं होतं, एन सी पी एसाठी केलं होतं.
ओके. तुझा पहिला को-स्टार?
पहिला Co-star माझा आहे अ, प्रवीण तरडे.
हं. ओके.
अवघाची संसारमध्ये अ, जेव्हा ती मालिका सुरू झाली माझ्यासाठी, सुपरहिट मालिका होती आणि तेव्हा असं होतं की तिची मेमरी गेलेली असते, अंतरा नाव होतं त्या कॅरेक्टरचं आणि अ, प्रवीण तरडेबरोबर तिचं लग्न झालेलं असतं.
हं. हां.
सो माझी सुरुवात तिकडनं झाली. सो माझा पहिला Co-star ॲक्च्युली प्रवीण सर आहेत.
ओके. पहिली शाबासकी म्हणजे पहिलं कौतुकाची थाप?
अ, जेव्हा म्हणजे अ, अवघाची संसार सुरू झाली त्याच्या आधी मी अ, एक ॲड केली होती.
हां.
ओके, अ, सचिन पिळगावकर सरांबरोबरची एकापेक्षा एकची. तेव्हा खूप कौतुक झालं होतं, कारण अ, तेव्हा ते माझं पहिलं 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 काम होतं आणि ती ॲड खूप छान त्यांनी प्रमोट पण केली होती आणि लोकांना ती आवडली, अशी डॅशिंग ॲड होती. त्यामुळे तेव्हा अ, माझ्या आईकडनंच मला शाबासकी मिळाली की अम, शिक्षण पूर्ण करून काहीतरी चांगलं काम करायला चालली असतो, good girl, nice, good, keep it up, असं अशा टाईपची एक बेसिक शाबासकी मिळाली होती.
आणि त्यानंतर सुरुवात झाली ती अजूनही आहे. मग आता फायनली web series आलेली आहे आणि मी सध्या ट्रेलर पाहिला आहे. ट्रेलर खूप गाजतोय आणि क्युरिओसिटी तेवढीच वाढत चाललेली आहे. जाता जाता तुझ्या प्रेक्षकांना तू काय अपील करशील?
अ, मी एवढंच सांगेन की अ, काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केला आहे. म्हणजे असं एक फॉरेन्सिक डिपार्टमेंटमधली मुलगी किंवा अशा पद्धतीने लोकांनी मला पाहिलं नाही आहे. तर इंटरेस्टिंग स्टोरी आहे. अल्ट्रा मराठीवर, अ, अल्ट्रा झकासवर अ, ती अवेलेबल आहे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की बघा.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.